खरं तर या गावातलं एक जुनं स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय कॉम्रेड किसनबाबा एखंडे हे खूप मोठं गावातलं एक व्यक्तिमत्व आहे. आणि बाबा किसनबाबा आणि शेवंताई दोघे सुद्धा म्हणजे एक ज्या काळामध्ये एक संघर्ष असा एक जो भाव होता त्या परिस्थितीमध्ये ताकदीनं ही जोडी काम करत होती. आणि बाबांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर बाबांचे वर्गमित्र भाऊसाहेबजी थोरात, म्हणजे आता थोरात साहेबांचे वडील, तर हे दोघेही वर्गमित्र होते. आणि रावसाहेबजी शिंदे आहेत का? रावसाहेबजी शिंदे, मला अक्षर ओळखायला ना, हां, तर अशी सगळी मंडळी. तर हा बाबांचा मोठा मित्रपरिवार. आणि त्या काळातले बाबा 11वी पास, शासकीय जॉबच्या माध्यमातून अगदी समाजसेवा, लोकांचं भलं, देशसेवा या सगळ्या गोष्टी करत करत प्रामाणिकपणे जीवन जगत जगदंबा देवीचं अगदी भगवतीची काय असेल मंदिराची सेवा पूजा आणि मंदिराचा पूर्ण कारभार दोनच व्यक्ती ट्रस्टीमध्ये होते, तर त्यांनी प्रामाणिकपणे त्यांच्या कार्यकालामध्ये पार पाडला. मला वाटतं 40 वर्ष, बरोबर ना, 40 वर्ष बाबांनी जगदंबेची सेवा केली. आणि मला एखंडे साहेबांनी सांगितलं की दीदी, ज्यावेळेला बाबा आजारी पडले होते तर बाबा सांगायचे डॉक्टरांना की माझं आरोग्य खराब आहे आणि तुम्ही माझ्यावरती ट्रीटमेंट देताय, मी जगल का राहील, मृत्यू हा प्रत्येकाच्या जीवनातला अंतिम सत्य आहे, त्याचा स्वीकार प्रत्येकाला करावा लागणार आहे, पण माणसानं हयात आहे तोपर्यंत जे काही मोलाच्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या असतात त्या पार पाडणं त्याच्यातच माणसाचं महत्त्व असतं. जगदंबा देवीची खूप मोठी जबाबदारी माझ्यावरती आहे. जगदंबेची जी प्रॉपर्टी जमीन आहे ती माझ्या नावावरती, मला ती देवीच्या नावी करू द्या, नंतर मला सुखानं मृत्यू येईल. म्हणजे किती जुन्या काळातली माणसं किती प्रामाणिक होती. आज जर एखाद्या देवस्थानची जमीन आपल्या नावावरती असेल तर माणसाला त्याचा आपला नसताना सुद्धा मोह सुटत नाही. पण जुनी लोक खरंच प्रामाणिक होती. जुन्या लोकांचं जगणंच परमार्थ होतं, त्यांना वेगळा परमार्थ करण्याची गरज नव्हती. त्यांच्या बोलण्यातली सत्यता, जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वास्तवाशी अगदी वास्तवाला धरून चालणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या जुन्या लोकांच्या होत्या ना, जुन्या लोकांचा शब्द प्रमाण होता, कागद लेखी नव्हते त्यांच्याकडे, त्यांचा शब्दच प्रमाण असायचा आणि शब्दावरती कामं व्हायची. आता कागद माणसं खोटी ठरवतायत, शब्द तर दूरच राहिले. पण जुन्या लोकांचं याच बाबतीमध्ये मोल करावं तेवढं कमी आहे. जुन्या लोकांचं मनच असं होतं, जैसी गंगा वाहे तैसे जाचे मन, भगवंत जाण
तया भगवंत जाण तया जवळी, जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी, भगवंत जाण तया जवळी.
जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी. पवित्र मनाची ही माणसं की त्यांचं जगणंच परमार्थ होतं. ज्यांनी या जगदंबा देवीचे संस्थापक आणि अध्यक्ष ही दोन्ही पदं भूषवली, असे स्वर्गीय कॉम्रेड किसन बाबा आणि स्वर्गीय आई, की त्या जुन्या काळामध्ये 1951 साली ज्यांनी 7वी पास हा वर्ग ज्यांनी इथपर्यंत ज्यांचं शिक्षण झालं, म्हणजे विचार करा ना, ज्या काळामध्ये मुली निरक्षर, मुलींच्या शिक्षणाचं असं काही विशेष महत्त्व नव्हतं, त्या काळामध्ये या मायमाऊलीला ज्या वडिलांनी शिकवलं असेल ते वडीलसुद्धा किती ग्रेट असतील, किती महान असतील ना. म्हणजे आई शेवंताईंचे वडील आपल्या मुलीला त्या काळात 7वीपर्यंत शिकवतात, म्हणजे ते वडीलसुद्धा किती छान म्हणावे लागतील, तो परिवारसुद्धा किती छान म्हणावा लागेल. तर अशा या खूप जुन्या सुशिक्षित परिवारामध्ये आणि प्रगती पाहणं, जुन्या लोकांचे आशीर्वाद, जुन्या लोकांची पुण्याई, म्हणून स्वर्गीय किसन बाबांचे सुपुत्र देवीदासजी किसन असतील, विजयजी किसन असतील, अनिलजी किसन असतील, ही सगळी मंडळी हे स्वतः तर सुशिक्षित आहेत, पण आजीच्या नातवंडापर्यंत आपले अविनाशजी एखंडे, तर अविनाश साहेबांनी अगदी केमिकलची इथे म्हणजे आपल्याकडे जी काही शेतामध्ये पिकं असतात, कांदा असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असतील, कुठलंही पीक, त्याच्यावरती अगदी कमी दरामध्ये, म्हणजे वाडवडिलांचा जो एक सेवा करण्याचा प्रामाणिक भाव असतो ना, तो रक्तामध्ये यावा लागत असतो बरं. तर तो रक्तात आलेला प्रामाणिकपणा कमीच पैशामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून अगदी आपली औषधं चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांनाही फायदा व्हावा आणि त्यातून सेवाही घडावी आणि आपल्या एखंडे परिवाराचं नावसुद्धा व्हावं, या उद्देशानं अविनाश सरांनी जो केमिकलची जी फॅक्टरी किंवा त्यांची जी कंपनी आहे ना, तर त्या कंपनीच्या माध्यमातून गोरगरिबांची, शेतकऱ्यांची ती सेवा करण्याचं काम, कमी दरामध्ये सेवा करण्याचं काम करत आहेत. या बाबतीतही या परिवाराचं कौतुक आहे. आणि आपण आता चिंतनाला सुरुवात करू.